Hi friends, good morning, welcome to my new blog. आज आहे सॅटर्डे आणि मी कालच रात्री 1-2 वाजेपर्यंत सगळं म्हणजे भांडे वगैरे घासली होती. खूप नाईट रात्र झाली होती, 2:30 वाजले होते. आणि मग नंतरला आज जे काय बाकीचं काम आहे ते करणार आहे सॅटर्डे. आणि आम्हाला रविवार किंवा सोमवारपर्यंत पूर्ण रूम खाली करायला सांगितले, त्यामुळे पटापट जेवढं होईल तेवढं करायचं. मग आता सकाळी आज उपवास होईल, मग विशाल तर झोपला आहे, म्हणून म्हटलं बाकीचं काम करते. मायराला दूध वगैरे दिलं, खिडकीत ती पीत बसले दूध. म्हणलं तोपर्यंत बाकीची भांडे वगैरे घासून घेते, कारण की इथे ना खूप असे झुरळ झाले, थोडेसे दिसत आहेत. म्हटलं मग त्या रूममध्ये म्हणजे जातील तशीच त्या डब्यांमध्ये, म्हणून सगळे तिथं घासून मग तिकडे डबे वगैरे घेऊन जायचं आहे. म्हणून तोपर्यंत सगळं आवरते, म्हणजे विशाल उठला की डायरेक्ट उठून तो त्याचं सगळं राहिलेलं काम करेल. आणि मग नंतरला सॅटर्डे असल्यामुळे त्याला त्याच्या मित्रांना पण बहुतेक आज सुट्टी असेल, मग दोघं तिघे जण जरी आले तरी रूम अख्खी पूर्ण म्हणजे खाली होऊन जाईल लगेच. मग नंतरला विशाल उठला होता माझं बाकीचं काम होतपर्यंत, कपडे भांडे सगळं होतपर्यंत. मग त्याला खिचडी बनवते, म्हणजे नाश्ता म्हणजे जेवण डायरेक्ट बनवलं म्हणजे टेन्शन नाही कधी पण रूम खाली करायला. मग त्याला खिचडी वगैरे बनवते आणि मग बाकी मग तो म्हणजे नाश्ता नाही तर डायरेक्ट जेवण. आता तसं पण 1 वाजले, मग डायरेक्ट जेवण करून तो निघेल सामान शिफ्टिंग करण्यासाठी. आणि आज मेन म्हणजे ताईंची त्यांची पण रूम शिफ्टिंग करायची आहे, ते पण पुण्याला जाणार आहेत कायमचे. सोबत होते ठीक वाटत होतं. मायरा पण त्यांच्याशिवाय आता राहते का नाही माहीत नाही, आता 2-3 दिवस तिला ॲडजस्ट होतपर्यंत. ते मग त्या पण आज जाणार, उद्या जाणार आहेत रविवारी. मग त्यांचं पण सामान पूर्ण भरून ठेवायचं आहे. मग बघू आता कसं होतं आहे काय होतं आहे. दोन्ही रूमा एकदम शिफ्टिंग करायचं म्हणजे खूप अवघड आहे तसं. सामान पण खूप होतं आहे. पहिलं आम्ही एकदम याच्यात आलो होतो, पण आता खूप हे झालं आहे, सामान पण वाढलं आहे. मग इकडे शेंगदाणे वगैरे गरम करायला ठेवलं खायला. आणि मी आज बटाटा किसून खिचडी करणार आहे, म्हणजे कधी केली नाही पण 2-3 वेळा बघितले मम्मीची, म्हणून म्हटलं आज ट्राय करावी. छान होते तशी, म्हणजे लागते तर छान. मग खिचडी वगैरे करतो, जेवतो. मग आम्ही जेवलो आणि नंतरला मला शेवया करायच्या होत्या. आता उन्हाळा पडला आहे तशी म्हटलं शेवया करून घ्याव्या. कधी म्हणजे चपाती वगैरे नसली ना तर मायराला शेवया दिलं तरी चालतं बनवून पटकन. मग शेवया बनवण्यासाठी मी गेली होती, आमच्या पाठीमागच्या सोसायटीत मशीन आहे तिथे गेली होती मी. मग तिकडून आलो आणि मग आमचं सामान सगळं भरत होतो ताईंना मी, त्या पण बिचारा सगळं भरू लागत होत्या. त्या पण जाणार आता खूप वाईट वाटतं, म्हणजे असं एवढ्या एक वर्ष झाले सोबत होतो पण असं वाटलं नाही की असं कोण लांबचेर, असं वाटत होतं घरातलंच कोणतरी. पण आता त्यांना पण जावं लागतं, डायरेक्ट ते पुण्याला जाणार, इथे जवळपास कुठे नाही. मग ह्या रूममध्ये आलो सगळं सामान वगैरे घेऊन. आणि इथे मला करमलं की नाही माहीत नाही, म्हणजे मायरा तर तशी खालीच राहणार, विशाल पण कामावर असणार, एकटी दिवसभर वरच्या एवढ्या वरती काय करणार. आता ताई होती तर ठीक होतं, मध्ये आधी ती यायची मी जायची, पण आता काहीतरी बघायला लागेल आता.
मायरा तर राहू शकते कुठे पण, पण बाकीच्यांचाच प्रॉब्लेम आहे. ठीक आहे, पण ॲडजस्ट होईल. मग नंतरला शेवया वगैरे आणलेल्या, ते असे सुकत घातल्या. पापड केले होते उडदाचे, ते पण असे ठेवले. म्हणजे दोन्ही पण उन्हाळ्याचं झालं आहे बनवून. आणि मग रात्रीचं जेवलो. उपवास होता म्हणून चटणी, मसाले भात सगळं असं केलं होतं, भाकरी वगैरे. आम्ही जेवलो, मायरा आणि आम्ही सगळेच. आणि ताईन तीन पण खालीच होते, कारण की त्या बिचारा एवढं काम करू लागल्या आणि त्यांना वरती पाठवायचं म्हणून त्या पण खालीच जेवल्या. नंतरला मायराला आईस्क्रीम खायची होती म्हणून तिच्या बाबाला अशी म्हणजे विचारत होती सारखी, बाबा आईस्क्रीम आणणार का, आईस्क्रीम आणणार का? तो काय नाहीच बोलत होता. तिला सर्दी पण झाली होती म्हणून तो नाही बोलत होता. पण नंतर फायनली त्याने आणली आईस्क्रीम. मायराने ओरडल्यानंतर सारखी विचारत होती, म्हणजे तिची विचारण्याची टेक्निक बघा ना, जवळ बसून मग सारखे विचारत बसणार. मग त्यांनी फायनली आईस्क्रीम आणली.
असा काही होता आजचा आमचा दिवस.
आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटते उद्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye, good night.